मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे एकाच मंचावरती येण्याची शक्यता आहे. शिवाजीराजे भोसले चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च सोहळ्यात हे दोघेही एकत्र येणार आहेत. शिवाजीराजे भोसले चित्रपटाचा उद्या ट्रेलर लॉन्च सोहळा आहे आणि या सोहळ्यासाठी दोघेही एकत्र येणार असल्याची माहिती आहे. तर प्रतिनिधी श्रेयस सावंत या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देतील. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे एकाच मंचावर येत आहेत, काय अपडेट आहे श्रेयस?
खऱ्या अर्थानं आपण बघतोय तर पुन्हा शिवाजीराजे भोसले हा जो महेश मांजरेकरांचा सिनेमा आहे त्या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्चसाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एकत्र मंचावर येणार आहेत. अनेक दिवसानंतर खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे उद्या मंचावर येत आहेत. खऱ्या अर्थानं सोहळा 5 वाजता संध्याकाळी होणार आहे. मात्र या दोघांचं एकत्र येणं कुठे ना कुठे राजकीय वर्तुळात अनेक प्रश्न निर्माण करतं. एकीकडे ठाकरे बंधूंचं एकत्र येणं तर तिकडेच खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं एकत्र येणं. सिनेमाचा ट्रेलर लॉन्च सोहळा जरी असतील तरी शाब्दिक कोट्या इथे होणार आहेत, त्यामुळे मंचावर काय होईल त्याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र एक अर्थ असाच आहे की मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या संध्याकाळी 5 वाजता मुंबईत एकत्र पुन्हा शिवाजीराजे भोसले सिनेमाच्या ट्रेलर लॉन्च सोहळ्याला येत आहेत.
नक्कीच आता या संदर्भात राजकीय चर्चा होतील. धन्यवाद श्रेयस तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.